बीडच्या जिल्हा क्रीडा संकुल परिसरातील रस्त्यांवर घाणीचं साम्राज्य. अजित पवारांच्या ताफ्याचा रस्ता बदलला. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची धावपळ, कचऱ्याचे ढीग उचलण्याचं काम सुरू. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार. पनवेलच्या पळस्पे फाट्यापासून रत्नागिरीपर्यंत पाहणी दौरा असणार. 15 वर्षांपासून मुंबई गोवा हायवेचं काम रखडलेलंच, केवळ गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरच नेत्यांना जाग. कबुतरांचा राजकीय विषय होऊ शकत नाही. लोकांच्या भावना, लोकांचं आरोग्य महत्त्वाचं. आरोग्याच्या दृष्टीनं विचार करत मुख्यमंत्री निर्णय घेतील. मुंबईतील कबूतरखान्यासंदर्भात एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा भारतातील टेरिफ वाढवलं. 8 दिवसांच्या आत ट्रम्प यांच्याकडून आणखी 25% टेरिफची वाढ. भारतावर आता एकूण 50% व्यावसायिक कर. माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी आज मुंबईत बैठक. नांदणी मठाचे वकील, वंताराचे वकील आणि विधी न्याय विभागाची संयुक्त बैठक होणार. गोव्यामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा राष्ट्रीय महाअधिवेशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी 11 वाजता अधिवेशनाला सुरुवात होणार. महाराष्ट्रातील सर्वच ओबीसी नेते उपस्थित राहण्याची शक्यता. आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये कबूतरखान्याशी संबंधित रिट याचिकेवर सुनावणी. सकाळी 10:30 वाजता सुनावणी. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून अनेकांना मदतीचा हात. पुणे जिल्ह्यामध्ये 1 जानेवारी ते 31 जुलैपर्यंत जवळपास 6395 जणांना लाभ. पुण्यामध्ये 55 कोटी रुपये वितरित. कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही, गरज पडल्यास कोर्टात देखील जाणार. मुख्यमंत्री फडणवीसांची भूमिका. पर्यायी व्यवस्था होईपर्यंत कबूतरखान्यात नियंत्रित खाद्यपुरवठा सुरू ठेवण्याचे निर्देश. वंतारा व्यवस्थापनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत फडणवीसांची चर्चा. तर माधुरी हत्तीणीला लवकरात लवकर कोल्हापुरात आणणार. माधुरीसाठी नांदणी परिसरामध्ये पुनर्वसन केंद्र सुरू करू, अंबानींच्या वंतारा प्रशासनाचं आवाहन.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.